Srushti fashion designing आपले मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत की आपण बेसिकचे जे गळे शिकवतो ते कशा रीतीने शिकवतो. तर बघा, आपण पहिले असे कॅनव्हासवर कटिंग करून घेतो आणि हे बघा, याला ना या कपड्यावर इस्त्री करून घ्यायचं आहे. याला ना फक्त साईडला पाव इंचच कपडा सुटल्या गेला पाहिजे तिन्हीकडनं, वर मात्र गळा काठाला असा टेकून लावून द्यायचा आणि याला तिन्हीकडनं असं कट करून घ्यायचं पाव पाव इंच. मग आता बघा तुम्ही, आपण हे सर्वच गळे असे इस्त्री करून साईडला फोल्ड करून शिवलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला खाली परत एक कापड घ्यायचा आहे. तो कपडा आपल्याला तिन्हीकडनं दीड दीड इंच शिल्लक पाहिजे आणि तो कपडा स्क्वेअरमध्येच घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला आता असं समजायचं आहे की ही आपल्या खालचा जो कपडा आहे ही आपल्या ब्लाऊजची बॅक साईड आहे, कारण आपण गळे बेसिकमध्ये या पद्धतीने शिकवतो. तर आता बघा, या खालच्या कपड्याला आपण पावणे तीन इंचावर नॉच मारून घेणार आहे, कारण आपण प्रत्येक गळा हा पावणे तीन आणि साडेसहाचाच केलेला आहे. शिकेपर्यंत ना आपण एकच माप ठेवतो गळ्याचं. आता बघा, हा दोन्हीकडनं नॉचला मॅच केलेला आहे गळा, असा ठेवायचा आणि बघा मधातनं स्टिच करून घ्यायचं. मधातनं स्टिच करायचं कारण असं आहे की गळा एकीकडनं व्हायला नको, कारण काय होतं, मधनं जर शिलाई आपण केलीच नाही आणि डायरेक्ट जर गळा शिवला ना तर गळा हा खाली हलतो आणि गळा आहे ना क्रॉसमध्ये होतो, असा फिरून जातो गळा, व्यवस्थित राहत नाही. त्यानंतर आपण पेनाने दाब अंतराने गळा आखून घेणार आहे. पेनाने आखायचं कारण आहे की बरोबर आपण बघा इथे टोक काढलेला आहे तर टोकावरच सुई टेकली पाहिजे आणि जिथे गळ्यांचा कोपरा आहे याला बघा तीन कोपरे आहेत. हा स्टँड कॉलरच्या ड्रेसला वगैरे छान दिसतो गळा, आणि जो गळा कोपऱ्याचा आहे ना त्याच्या खाली कंपल्सरी दीड इंच आपलं कॅनव्हासची पट्टी सुटल्याच गळ गेली पाहिजे. कारण काय होतं, गळा आपण फोल्ड करू त्याच्यातच आपला अर्धा इंच जातो आणि मग आहे ना खाली व्यवस्थित आकार येत नाही. आता बघा आपण गळा शिवून घेतलेला आहे. हे बघा, आता अशा पद्धतीने गळा कापून घ्यायचा. कापल्यानंतर गळ्याला व्यवस्थित असे नॉच मारून घ्यायचे. एक लक्षात ठेवायचं की नॉच हा व्यवस्थित कोपऱ्यात मारल्या गेला पाहिजे, तरच मग त्या गळ्याला फोल्ड व्यवस्थित बसतं, नाही तर कोपऱ्यावर चुनी येते बारीक आणि आपल्याला ती चुनीच येऊ द्यायची नाही आहे. गळा सफाईदार दिसला पाहिजे म्हणून हा आतला शिल्लकचा कपडा कापून घ्यायचा. आणि इथे तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित कोपऱ्यापर्यंत नॉच मारलेला आहे. आता बघा याला शिल्लकचे सर्व कपडे कापून घ्यायचा, म्हणजे शिल्लकचा सगळा जो कपडा आहे तो फक्त कॅनव्हास ठेवायचा, कारण आपण कॅनव्हास दाब अंतराने शिवलेला आहे. आता बघा हे टोक काढून घ्यायचं गळ्याचं.
आणि कोपरा बघा किती व्यवस्थित बसलाय, हे बघा. आणि टोक आहे ना सुईने काढू शकता तुम्ही किंवा मग कैचीच्या टोकानी किंवा बारीक जर खिळा असेल तर खिळ्यानी. म्हणजे टोक जर व्यवस्थित काढलं ना गळ्याचं तर गळा फिनिशिंगमध्ये दिसतो. आणि पंजाबी ड्रेसमध्ये बघा गळेच हायलाईट होतात, बरोबर आहे ना. आता तुम्ही बघू शकता बघा आपला हा आता तयार झालेला आहे गळा. आपण अशा पद्धतीनेच गळे तयार तयार करायचे शिकवतो. तुम्हाला माझी गळ्या शिकवण्याची जर पद्धत आवडली असेल तर मला कमेंटमध्ये कळवा आणि जर तुम्हाला काही नवीन शिकायचं असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा. आणि जर चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.